Food morning foodies. सकाळचे साधारण सहा सव्वा सहा वाजलेत आणि मी एवढ्या लवकर कशाला आलोय तर या पी आर मिसळची Recipe घेण्यासाठी. ही मिसळ अस्सल कोल्हापुरी झणझणीत चवीची मिसळ आहे. साधारण वीस वर्ष झालं महाद्वार रोडवरील बँक ऑफ इंडियाच्या बेसमेंटमध्ये ही मिसळ आहे. बघूयात ही झणझणीत चरचरीत मिसळ कशी बनते आणि करूयात आपल्या या रेसिपी व्हिडिओला सुरुवात. तर मंडळी, या पी आर मिसळचा जो पत्ता आहे तो म्हणजे हा महाद्वार रोड आहे. मंदिराकडून इकडं वरती जाणारा हा रस्ता आहे, हे आहे. त्याच्याबरोबर या ठिकाणी ही बँक ऑफ इंडिया शाखा आहे, त्याच्या बेसमेंटमध्ये ही पी आर मिसळ आहे. जवळजवळ वीस वर्ष जुनी ही मिसळ आहे आणि या बेसमेंटमध्ये ही मिसळ आज आपण रेसिपीसहित पाहणार आहोत कशी बनते ती. तर या ठिकाणी काका आणि त्यांचा मुलगा मिसळसाठी लागणारी तयारी करत आहेत. त्या ठिकाणी काका कांदा कापत आहेत बघा. काका, मिसळ बनवण्यासाठी सकाळी किती वाजता येत आहे? बर, साडेपाचला येऊन मग बाकी तयारी. तरी मिसळ लगेच बनणारी असली तरी त्याच्या पाठीमागची मेहनत खूप असते आणि तीच मेहनत आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर तर आता आपण बघूयात ही मिसळ कशी बनते. त्याच्यासाठीची ही पूर्ण तयारी झालेली आहे. मसाला म्हणा किंवा मटकी सर्व गोष्टी तयार झालेल्या आहेत. त्या ठिकाणी आता हे मिसळसाठी लागणारं तेल घेतलं जाते. साधारण आपण आता किती प्लेट मिसळ बनवणार आहे?
शंभर.
शंभर मिसळ, शंभर प्लेट मिसळ बनणार आहे. मोठ्या क्वांटिटीमध्ये मिसळ बनणार आहे.
नमस्कार कोल्हापूरकर, आता मिसळची तयारी चालू आहे. रेसिपी बनवत आहे मी मिसळची. तेलमध्ये कांदा टाकत आहे. फ्रेश तेलातच चांगली मिसळ बनवतो. हां, आता कांदा भाजत आहे.
त्या ठिकाणी आता कांदा भाजला जातोय आणि हा जो ओला मसाला आहे याच्यामध्ये तुम्ही काय काय टाकलेलं आहे?
अद्रक, आलं, अद्रक, लसूण, ओलं खोबरं, वाळं खोबरं, तीळ, खसखस, जिरे,
म्हणजे असे बरेच दहा जवळजवळ दहा प्रकारचे त्याची पेस्ट केलेली आहे.
दहा प्रकारचे मसाले आहेत. हां, दहा प्रकारचे मसाले पेस्ट बनवले.
आणि या मिसळला जी काही चव येते ती या मसाल्यानेच येते, कारण याच्यामध्ये योग्य प्रमाणात मसाला टाकला तर तुमची मिसळ नादखुळा चवीची बनते.
हां, कांदा आता चांगला भाजून झालेला आहे. आता गिरवी मी त्यात गिरवी टाकत आहे. जरा पाणी हे करा त्यात.
हां, मसाला हा जरा चा-, चांगला भाजून घेत आहे मी. चांगला भाजणं भाजल्याशिवाय त्याची गिरवी गिरवी चांगली भाजल्याशिवाय मिसळला पण चव येत नाही. ओला मसाला आता चांगला भाजून घेण्यात येत आहे. तो चांगला भाजल्यानंतरनं बाकीचे चटणी पूड, मिरची पूड टाकण्यात येणार आहे. मसाला चांगला भाजला आहे. कोल्हापुरी झणझणीत कांदा लसूण मसाला चटणी मी टाकत आहे. ही मिरची पूड, बेडगी बि-, बि-, बेडगी पूड.
कोणती आहे? यांनी आपल्या मिसळ एक चांगला कलर आहे म्हणा, है ना?
हं, मिसळला चांगला कलर येणार,
एकदम झणझणीत लाल भडक अशी मिसळ बनते या बेडगीने.
एकदम झणझणीत.
आणि ही जवार,
जवारी, ही जवारी पूड.
जवार थोडी तिखटपणासाठी.
हां,
तिखट जरा
हा मसाला टाकत आहे, गरम मसाला.
बारीक कर जरा, एवढा उडत नाही अंगावर.
ओ-, ओल्या मसाल्यात मिरची पूड टाकली आहे. चांगला मसाला भाजून घेऊ, घेऊ. जवारी बेडगे यात टाकल्यामुळे चांगली तरी आली आहे. हीच आपल्या कोल्हापूरची खासियत आहे. हा बघा, ओरिजिनल ओरिजिनल तरी मसाला चांगला आता भाजून घेतलेला आहे आणि उकडलेल्या आता मटकी पाण्यात मी हा मसाला टाकत आहे.
हा झणझणीत तर्रीदार मसाला झालेला आहे बघा या ठिकाणी.
झणझणीत तरी
आणि हा मसाला याच्यामध्ये
झणझणीत तरी आता येत आहे बघा.
आणि मटकीचा जो अर्क आहे त्याच्यामध्ये हा मसाला टाकल्यानंतर मिसळला एक आणखी जबरदस्त असा फ्लेवर येतोय.
आणखी एक चांगली चव येते.
हम्म. मस्त अशी झणझणीत मिसळ आपली तयार होते.
या पाण्यामध्ये आता मसाला मिक्स केल्यामुळे चांगली तरी आली आहे.
एकदम झणझणीत मिसळ दिसते बघा आता.
एक एकदम झणझणीत मिसळ दिसते, चटकदार मिसळ. पातभजी आता तयार झाली आहे. चवीपुरतं त्यात मी मीठ टाकत आहे. अशी कोल्हापुरी मिसळ, झणझणीत मिसळ बनली आहे. कोल्हापूरकरांनी खायला लागते. धन्यवाद.
या मिसळची अतिशय उत्कृष्ट अशी चवीदार मिसळ या ठिकाणी आम्हाला लाभते.
अतिशय तिखट व झणझणीत मिसळ आज आम्हाला कोल्हापूर कोल्हापूरमध्ये खायला मिळालेली आहे. अतिशय सर्व टीमला एकदम आनंद झाला. अतिशय छान मिसळ, तर कोल्हापूरला आल्याचं समाधान या मिसळ खाल्ल्यानंतर लाभलं आम्हाला.
खूप चांगल्या प्रतीची आहे, अगदी व्यवस्थित, सर्वांना आवडणारी.
सदरची मिसळ आम्ही एक दोन वर्षाला खातोय. लोकल असून सुद्धा आम्ही बाकीच्या मिसळ सोडून इथंच खायला येतोय.
मी गेले सहा वर्ष इथे येऊन मिसळ खातोय. ही मिसळ अत्यंत चांगली आणि स्वच्छ पद्धतीची आणि सुंदर अशी मिसळ आहे.
तर मंडळी, आपली ही पी आर मिसळ कशी बनते याची पूर्ण Recipe घेतलेली आहे. एकदम जबरदस्त मसाल्यासोबत ही मिसळ बनते. आता वेळ आली आहे टेस्ट करण्याची. याच्यामध्ये बटाटा, मटकी, फरसाण, मस्त असा झणझणीत रस्सा आणि वरून खोबरा आणि कांदा दिलेला आहे. टेस्ट करतो आता मिसळ आणि सगळ्यात आधी बिना ब्रेडचीच टेस्ट करतो. झणझणीत चव तर एक नंबर आहे. आणि या मिसळमध्ये मटकीचा जो अर्क वापरला ना, प्रॉपर तुम्हाला या मिसळमध्ये जाणवणार. नादखुळा चव आहे. आणि या ठिकाणी तुम्हाला दोन मिसळवरती एक मिसळ फ्री मिळणार आहे. नादखुळा चवीची मिसळ आहे ही. हा ब्रेड बरोबरचा बाईट, सोबत झणझणीत तर्रीदार असा रस्सा सुद्धा दिला आहे. आणि या मिसळमधील फरसाणा जो आहे एकदम चांगल्या क्वालिटीचा आहे, एक नंबर. तरी झणझणीत चटकदार मिसळ खाण्यासाठी नक्की या पी आर मिसळला भेट द्या आणि भेटूया आणखी अशा नवनवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.